शिमला मिरचीची एकच प्रकारची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही वेगळ्या सारणाची आणि भरपूर सारण घालून बनवलेली शिमला मिरचीची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करायला हवी. मी इथे जे सारण बनवलंय ते करायला खूपच सोपं आहे आणि त्यामध्ये वापरला जाणारा मसाला तो सुद्धा आपण जो रोजच्या साहित्यात वापरतो तोच आहे. हाय फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि स्वागत आहे तुमचं Gresika Spicesमध्ये. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. आता भरली शिमला मिरची बनवण्यासाठी मी इथे चार शिमला मिरची घेतलेल्या आहेत. ही मिरची खूपच मोठी किंवा खूप लहानसुद्धा घ्यायची नाही आहे. आता या मिरचीचे असे दोन भाग करून घेऊया. या मिरचीचे देठ मी असेच ठेवलेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे देठ काढू शकता. यानंतर याच्यामध्ये ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे ही मिरची कट करून यातल्या बिया काढून आता ही मिरची साईडला ठेवून द्यायची. आता आपण सारण तयार, यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेते. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायची एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून त्याला थोडं भाजून घ्यायचं. मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो यामध्ये घालते. कांद्याला एक दोन मिनटं भाजून घ्यायचं. कांदा थोडा लालसर झालेला आहे. आता दोन मीडियम साईजचे टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेत ते घालते. टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. तर मग घालूयात अर्धा चमचा हळद. आता इथे मी सगळेच मसाले Gresika Spicesचे वापरलेले आहेत, कारण हे मसाले पारंपरिक पद्धतीने तयार केले जातात. तसेच यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह किंवा फूड कलरचा वापर केलेला नाही, त्यामुळे हे आरोग्यासाठी खूपच चांगले आहेत. तर इथे मी घातले एक चमचा धने पावडर, एक चमचा सब्जी मसाला, एक चमचा बॅडगी पावडर आणि एक अर्धा चमचा गरम मसाला. आता सोबतच मी यामध्ये घालत आहे अर्धी वाटी बेसन. चमच्याने मोजायचं म्हटलं तर सहा चमचे बेसन मी इथे घातलंय. आता हे सगळे मसाले आणि बेसन छान मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले छान मिक्स झालेत. आता इथे मी एक मोठा बटाटा उकडून किसून घेतलाय, तो घालते. हा बटाटा सुद्धा यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. बटाटा छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये घालायचं एक चमचा लिंबूचा रस आणि चवीनुसार मीठ. आता हे सुद्धा छान एकजीव करायचं आणि मग गॅस बंद करायचा. हे तयार झालेलं सारण मी एका बाउलमध्ये काढून घेते.
आता आपण शिमला मिरची भरायला घेऊया. आपण तयार केलेलं हे सारण आता थोडं कोमट झालेलं आहे, एकदमच थंड झालेलं नाही आहे. आता आपण मिरची भरू शकतो. हे पहा, या प्रकारे मी इथे ही मिरची भरत आहे. तुम्ही डायरेक्ट हाताने सुद्धा ही मिरची भरू शकता. हे पहा, आणि अशाच प्रकारे या सगळ्या शिमला मिरची भरून घ्यायच्या आहेत. सगळ्या शिमला मिरची इथं भरून झालेल्या आहेत. आता मी गॅसवर तवा ठेवला आहे. यामध्ये आपण आता हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. यासाठी मी यावरती घातले एक चार चमचे तेल. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यावरती ह्या मिरच्या ठेवून घ्यायच्या आहेत. आणि मग यावरती झाकण लावून एक दोन मिनटं हे असंच भाजू द्यायचं. दोन मिनटं झाल्यानंतर झाकण काढायचं आणि या सगळ्या मिरच्या परतवून घ्यायच्या आणि पुन्हा यावर झाकण लावून तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचं. तीन ते चार मिनटं झालेले आहेत. मी झाकण बाजूला करते आणि हे पहा, आपल्या शिमला मिरची मस्त अशा खरपूस छान भाजलेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेते. काय मग तुम्हाला पण ही वेगळ्या सारणाची अशी हटके शिमला मिरची पाहून खावंसं वाटत आहे ना? अहो मग तुम्ही सुद्धा ही रेसिपी पटकन ट्राय करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, आता भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.